बारामतीतील तुळजाराम चतुरचंद महाविद्यालयात एका विद्यार्थ्याचा खून झालेला आहे. मी सध्या ज्या ठिकाणी खून झालेला आहे त्या ठिकाणी आहे, आपण बघू शकतो. या ठिकाणी दोन विद्यार्थी जे आहेत ते एकाच वर्गात शिकत असल्याची प्राथमिक माहिती आहे आणि त्यामध्ये दोघांचं सुरुवातीला वाद झाले, वादाचं रूपांतर भांडणात झालं आणि याच कोयत्यानं जो आहे तो धारदार शस्त्रानं एका विद्यार्थ्याचा खून करण्यात आलेला आहे. प्राथमिक माहिती अशी मिळते आहे की दोन्ही विद्यार्थी एकाच वर्गात शिकत होते आणि त्यानंतर एकाचा खून झाल्याची प्राथमिक माहिती आहे. खरं तर मोठ्या संख्येनं जे आहेत ते विद्यार्थी या कॉलेजमध्ये शिकत असतात. अगदी या मेन बिल्डिंगच्या बाजूला, म्हणजे ज्या ठिकाणी प्रशासकीय इमारत आहे त्याच्या बाजूला हा खून झाला. मोठ्या संख्येनं या ठिकाणी विद्यार्थी असतील, शिक्षक असतील की या रस्त्यावरती फिरत असतात, परंतु दुर्दैवाची बाब अशी आहे की एकाही विद्यार्थ्यांनी असेल किंवा शिक्षकांनी असेल किंवा सिक्युरिटी गार्ड असेल यांनी हस्तक्षेप करून कुठलाही पावलं उचलली नाहीत आणि त्याच्यामुळं एका विद्यार्थ्याचा जो आहे तो जीव गेलेला आपल्याला पाहायला मिळतोय. खरं तर दोघा जणांनी त्याच्यावरती हल्ला केला, त्यातला एक विद्यार्थी पळून गेलेला आहे तर दुसरा या ठिकाणी पोलिसांच्या ताब्यात आहे आणि बारामती एकंदरीत या घटनेने हादरली आहे. पुढचा पोलीस आहे तो तपास जो आहे तो पोलीस करताना आपल्याला पाहायला मिळतात आहे. खरं तर बारामतीच्या दृष्टीने अतिशय चिंतेची बाब, राज्यातीलच कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न कुठपर्यंत गेलेला आहे, विद्यार्थ्यांच्या मानसिकतेवर काय परिणाम झालेला आहे याचा विचार आता तरी गांभीर्यानं व्हायला पाहिजे.